नमस्कार, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक असे स्वागत. आणि आज आपण व्हिजिट करत असताना अंबड तालुक्यातील सुगापुरी या परिसरामध्ये आहेत. तर जो प्लॉट दिसतोय हा प्लॉटची जी लागवड आहे 16 बाय 16 आहे. झाडाची संख्या आहे 500 ते 550 आणि झाडाचे जे कॅनोपी आहे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल कशी खूप छान अशा प्रकारची झाडाची कॅनोपी आहे. झाडावरती पानाची संख्या पण भरपूर आहे. आणि आज आपण या बागेसाठी जे पाणी व्यवस्थापन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, झाडावर कशा प्रकारे गुंडी सेट झाली, काही फ्लावर स्टेजमध्ये आणि काही लहान बारीक साईजची जी गुंडी आहे त्या गुंडी स्टेजमध्ये प्लॉट आहे. आणि प्लस याच्यावरती मृग बहारसुद्धा लागलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर या प्लॉटमध्ये जे पाणी देण्यासाठी ठिबकची व्यवस्था केलेली आहे ही झाडाच्या दोन्ही म्हणजे चारही बाजूने झाडाला ड्रिप इरिगेशन आतरलेलं आहे. आपण पाहू शकता त्या साईडला पण एक नळी आहे, तिथून उभी पण दाखवलं. आडवं उभं ठिबक आहे. थोडक्यात जर म्हणायचं जर झालं तर आडवं उभं ठिबक या झाडासाठी वापरलेलं आहे. म्हणजे चारही बाजूने झाडाच्या पाणी भेटतंय. ह्या उभ्या लाईनला उभं पण ठिबक आहे दोन लाईनला, परत जे आडव्या लाईनला आहे आडव्या लाईनला पण दोन नळ्या आहेत. म्हणजे झाडाच्या चारही बाजूने पाणी पडतंय, दिसत असेल आपल्याला. इकडून एक नळे उतरलेले, उभ्या दोन आहेत आणि त्या कडाला पण त्या साईडला पण एक नळे अथरलेले आहे. म्हणजे झाडाच्या चारही बाजूने पाणी झाडासाठी भेटतंय. आणि झाडावर जर गुंडी सेटिंग जर पाहिजे असेल आपल्याला तर या प्रकारची गुंडी सेट झालेली दिसते. तरी पानामध्ये काही भरपूर गुंड्या पानाच्या आतमध्ये जे समजा दिसत नाहीत आपल्याला. तर या प्रकारची गुंडी सेटिंग झालेली आहे. काही जी गुंडी आहे त्या बारीक जी साईज आहे या साईजमध्ये सुद्धा आहे, जे जाड झालेले आहे असे फार घोसती घोस गुच्छामध्ये सुद्धा गुंडी सेटिंग झालेली आहे.
ही जाडमधली आहे. अशा प्रकारचे घोसं लागलेले आहेत. आणि जी छोट्या साईजमध्ये आहे, मध्यम साईजची, या प्रकारची गुंडी सेट झालेली आहे सध्या. आणि फ्लावर सेटिंगसुद्धा थोडीफार प्रमाणात चालू आहे. हे पहा, इथं अशी भरपूर फ्लावर स्टेज आपल्याला दिसत आहे, गुंडी सेटसुद्धा दिसत आहे. स्ट्रॉंग पद्धतीने फुलकळी निघलेली आहे आणि जी फुलपाकळी गळून छोटीशी गुंडीच्या आकाराची साईजसुद्धा आपल्याला दिसत आहे. जो मृगबहार आहे तर मृगबहार सुद्धा हे झाडावरती आहे, पाहू शकता आपण. साईज मृगबहाराची अशी नंबर 1 बनलेली आहे. पर या घोसाला 6 मोसंब्याचा गुच्छ आहे हा. तर आणखी आपण दाखवत चालू जी गुंडे सेटिंग आहे, तर भरपूर पानावरती वरती शेंड्यापर्यंत गुंड्या दिसतात. झाडावरती पानाची कॅनोपी, पानाची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला गुंडी दिसायला थोडी कमी दिसते पानाच्या अडंगे असल्यामुळं. तर या पद्धतीने हा प्लॉट आहे. झाडावरती पानाची संख्या भरपूर, झाडाची कॅनोपी खूप छान प्रकारे, जी फुल सेटिंग आहे आणखी सुद्धा ही फुल सेटिंग निघत आहे. चला या पुढे आणखी दाखवू आपण. पाहू शकता आपण जी फिनिशिंग आहे फळाची ही नंबर 1 दिसत आहे. साईज भरपूर बनलेली आहे आणि हा मालाची कटिंग अवघ्या 2 दिवसात होणार आहे, कारण की हा माल त्यांनी दिलेला आहे.
तर आता गुंडी तर सेट झालेली आहे, काही होते फुलं संख्या पण चालूच आहे आणखी, कारण वातावरण चालू वर्षी भरपूर होतं. आणि या प्लॉटला विशेष म्हणजे आपण PCRचे स्प्रे नव्हते घेतले, कारण की प्लॉट जे झाडांवर थोडं तानावर दिसत होते, पण पाऊस जास्तीचाच झाला तरीही चांगल्या प्रकारे फूट दिसते. आता वेळ फार 11:30 वाजत आले, त्यामुळं थोडं उन्हाचं दिसतंय. आणि बागेमध्ये STP बसवलेला आहे, जी नळी आथरलेला दिसते आपल्याला स्प्रे करण्यासाठी. ही STPची नळी आहे फवारण्यासाठी. ज्या शेतकऱ्यांना समजा डबल ठिबक वापरायचं झाडाच्या चारी बाजूने, त्यांनी असं करून घेऊ शकतो आपण, जेणेकरून झाडाच्या चारी बाजूने झाडांना पाणी मिळतंय. आणि दुसरी गोष्ट, चारी बाजूने ठिबक असल्यामुळं या झाडांना जे बेसल डोस केलेला आहे हा चारही बाजूने दिलेला आहे आपण, की जेणेकरून खतावरती ड्रिपच्या माध्यमातून पाणी पडेल आणि खताचं विघटन होऊन हे आपल्याला झाडासाठी उपयोगात येईल. या पद्धतीने जे डबल लाईन असतात ठिबकच्या ज्या बागेसाठी, त्या बागेत दोनच साईडने आपल्याला खताच्या मात्रा देता येतात. आणखी लोड पाणी काही दिलेलं नाही बगीच्यामध्ये, पाहू शकता आपण. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.